Hey everyone, welcome back to Food and Mood with Priya. मी प्रिया आणि मी आठवड्याच्या दर रविवारी, मंगळवारी आणि गुरुवारी तुमच्यासाठी घेऊन येत असते वेगवेगळ्या व्हरायटीच्या रेसिपीज, त्यासोबतच फॅशन, लाईफस्टाईल, डी I Y आणि वेगवेगळे ट्रॅव्हल ब्लॉग्स. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकला की लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. जस्ट काही दिवसांपूर्वीच माझा बर्थडे झाला आणि बर्थडे म्हणलं की मेन असतात ते गिफ्ट्स. आपण आपल्याला ज्या प्रकारची आपली आवड आहे तसे घेतो आणि जास्त करून तर आपण बायका एकतर ज्वेलरी किंवा वेगवेगळे ड्रेसेस, साड्या आणि जर कुकिंगची आवड असेल तर वेगवेगळ्या प्रकारची भांडी. मला पण कुकिंगची थोडी जास्त आवड असल्यामुळं मी यावेळी गिफ्ट म्हणून घेतलंय एक अगदी खास असं प्रोडक्ट जे प्रचंड उपयोगी आहे, रोजच्या कुकिंगमध्ये खूप हेल्पफुल आहे आणि त्यासोबतच अगदी मस्त अफोर्डेबल पण आहे. असं काय घेतलंय बघायचं का? कुकिंगची आवड असली की मस्त वेगवेगळ्या प्रकारची भांडी असावी घरात असं आपल्या प्रत्येकीलाच वाटत असतं आणि त्यातल्या त्यात जेव्हा पाहुणे येतात मस्त स्टायलिश आणि कम्फर्टेबल कुकिंग करता येणारी भांडी असावीत हे तर प्रत्येक गृहिणीचं ठरलेलं असतं. सो त्यासाठीच यावेळी मी घेतलीये hawkins फ्युचराची हंडी. हंडी म्हणा किंवा सॉसपॅन म्हणा, प्रचंड कम्फर्टेबल आणि एफर्टलेस कुकिंगसाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे. आणि हा हा कोणताही प्रमोशनल व्हिडिओ नाहीये, जे मी गिफ्ट म्हणून घेतलं होतं, जे आता माझ्याकडे आहे, फक्त ते तुमच्यासोबत शेअर करतेय. ओपन करून बघूया पटकन. एकदा मी ऑलरेडी ओपन करून पाहिले, आणखीन एकदा आपण ओपन करून बघूया. हे बॅकग्राऊंड म्युझिक पाहिजेच काहीतरी नाही का? ओके, सो सोबत त्यांचं आलंय एक रेसिपींचं बुक, यात बऱ्याच प्रमाणात त्यांनी रेसिपी दिलेत. त्यानंतर आलंय वॉरंटी कार्ड, कसं वापरायचं याच्या do and don'ts, आणि अतिशय मस्त आणि बेस्ट अशी तीन लिटरची हंडी. सो मी घेतलीये hawkins फ्युचराची तीन लिटरची हार्ड अनोडाइज्ड हंडी. अतिशय कम्फर्टेबल एफर्टलेस कुकिंगसाठी अगदी बेस्ट ऑप्शन.
बिर्याणीच बनवा, पुलाव बनवा, स्वीट्स बनवा, कढी पकोडे बनवा, कोणतीही पनीरची वगैरे भाजी बनवा, काहीही बनवण्यासाठी मस्त ऑप्शन. कारण फ्लॅट सरफेस आहे त्यामुळे हीट अगदी इक्वली स्प्रेड होते, कुकिंग करायला सोपं जातं. ब्लॅक कोटिंग असल्यामुळं लवकर तापते, जेवण भरपूर वेळ गरम राहतं. त्यासोबतच लीड आहे, लीडला पण हँडल आहे इझिली लिफ्ट करायला. लीड पण असे की स्टीम पटकन तयार होते पाण्याची, कम्फर्टेबल आहे. दोन्ही लिफ्टचे हँडल अतिशय मजबूत चांगले आहेत, त्यामुळे भरपूर वेट कॅरिंग कॅपॅसिटी आहे. अल्युमिनियम आहे, कितीही वापरा कसंही वापरा, अगदी पाच सहा वर्ष आहे अशी नवीन दिसते. मेटल अगदी हार्ड असल्यामुळं घासलं वगैरे जरी तरी याच्यावर स्क्रॅच पडत नाही. त्यासोबतच यामध्ये तुम्ही कोणतेही चमचे वापरू शकता, आपले मेटल स्पून वापरू शकता, वेगळे काही याचे चमचे वगैरे घेण्याची अजिबात गरज नाही. सोबतच याची जी कर्व सरफेस दिलाय त्यामुळं स्टीम मध्ये भरपूर राहते आणि कुकिंग फास्ट होतं. सो अगदी सुंदर आहे वापरायला, इझी टू यूज आहे, इझी टू हँडल आहे. तुम्ही याला इंडक्शनवर पण वापरू शकता, हाय हीटवर, मीडियम हीटवर, लो हीटवर, कोणत्याही याच्यावर वापरा, अगदी छान कुकिंग होते. खूप मस्त आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. चला बघूया यामध्ये आपण आज पहिला पदार्थ काय बनवतोय. एवढं मस्त गिफ्ट घेतलंय तर त्याचं उद्घाटन पण छान काहीतरी बनवून केलं पाहिजे ना. सो नवीन हंडीचं उद्घाटन करण्यासाठी आपण त्यामध्ये बनवतोय मस्त असा veg pulao. त्यासाठी घेतले मी एक वाटी बासमती तांदूळ. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आणि एक पंधरा ते वीस मिनिट पाण्यात भिजू द्यायचे. त्यासोबत घेतलं अर्धी वाटी पनीर. पनीरचे क्यूब करून घ्यायचे, त्यांना आपण थोडंसं मॅरिनेट करणार आहे. त्यासाठी त्यामध्ये घातलं गरम मसाला, त्यासोबत धणे जिरे पावडर, थोडंसं तिखट, मीठ, किंचितशी साखर आणि त्यासोबतच आपण त्यामध्ये घालतोय एक चमचा दही. दह्यामध्ये सगळं मिक्स करायचं, कोट करायचे त्याला मसाले आणि एक दहा मिनिट असंच ठेवून द्यायचं, म्हणजे पनीरला एक मस्त अशी चव येते. सगळं केलं मिक्स, दहा मिनिट मॅरिनेट होण्यासाठी ठेवून देऊया. पुलावसाठी आपल्याला लागणार आहेत वेगवेगळ्या भाज्या. सो भाज्यांमध्ये मी इथे घेतली पाव वाटी मटार, त्यासोबत एक सिमला मिरची, अर्धी वाटी फ्लॉवर आणि एक गाजर तुकडे करून. पॅन आपण गरम व्हायला ठेवलाय. कोणत्याही जर भांड्याचा स्टिकर काढायचा असेल त्याला थोडंसं गरम करून घ्यायचं, स्टिकर अगदी आरामात निघतं. सो पॅन गरम झाला की त्यामध्ये आपण घालणार आहे दीड चमचा तूप. तूप घाला किंवा तेल घाला किंवा ऑलिव्ह ऑइल वापरा, अगदी छान होतो पुलाव.
आणि या पॅनची किंवा या हंडीची खासियतच ती आहे की याच्यामध्ये अगदी कमी तेलामध्ये किंवा कमी तुपामध्ये पण पदार्थ अगदी छान होतात. तूप गरम झालं की त्यामध्ये आपण घातलं चार ते पाच लवंग, सोबतच एक दालचिनीचा तुकडा, त्यामध्ये एक तमालपत्र आणि त्यासोबतच एक आठ ते दहा मिरे. सगळं व्यवस्थित परतून घ्यायचंय. त्यानंतर त्यामध्ये आपण घालतोय एक चमचा जिरा. परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये घालूया आता आपण कट करून घेतलेल्या भाज्या. आधी मी घातले गाजर, थोडंसं मिक्स करूया. त्यानंतर घातला फ्लॉवर. फ्लॉवरला एक दोन ते तीन मिनिट मी आधी पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून त्यामध्ये उकळून घेतलं, म्हणजे फ्लॉवरचा जो उग्र वास आहे तो थोडासा कमी होतो. फ्लॉवर परतून घ्यायचा, त्यामध्ये घालायचं मटार. परत एकदा मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण घालतोय सिमला मिरची. भाज्या या पद्धतीने म्हणजे अशा थोड्याशा मोठ्या कट करू शकता किंवा अगदी बारीक चिरून पण घालू शकता. भाज्यांमुळे मस्त अशी चव येते पुलावला. एक दोन मिनिट झाकून ठेवूया. दोन मिनिट थोड्याशा भाज्या वाफल्या की त्यामध्ये आपण घालतोय आपण एक पंधरा ते वीस मिनिट भिजवून घेतलेला तांदूळ. भिजवून घेऊन त्यानंतर जाळीवर काढून पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आणि तो तांदूळ घालायचा. अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं म्हणजे तांदळाचं शीत मोडत नाही. मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण घालतोय अर्धा चमचा गरम मसाला. पुलावची बेसिक चव अगदी सॉफ्ट असते, पण मला थोडंसं स्पायसी आवडतो, त्यामुळे अगदी थोडंसं मी त्यामध्ये घालते तिखट गरम मसाला, त्यासोबतच अर्धा चमचा धणे जिरे पावडर. याऐवजी तुम्ही एक दोन हिरव्या मिरच्या पण यामध्ये घालू शकता, म्हणजे मिरचीचे तुकडे करून. चवीनुसार मीठ, किंचितशी साखर आणि अर्धा लिंबाचा रस. लिंबामुळे भाताचे शीत असे छान मोकळे होतात, चव पण छान येते आणि पुलाव आपल्याला असं छान मोकळा असा आवड छान वाटतो. अगदी आपण इंद्रायणीचा वगैरे भात करतो तो जसा चिकट असतो तसा पुलाव चिकट नसतो. सो एक वाटी जर तांदूळ घेतले असतील तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे अडीच वाटी पाणी. पाणी घालताना थोडंसं गरम करून घालायचं. परत एकदा मिक्स करून घ्यायचंय. अगदी शेवटी यामध्ये आपण घालतोय मॅरिनेट करून घेतलेलं पनीर. पनीर घातल्यानंतर भात जास्त हलवायचा नाही, अगदी सावकाश थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि उकळी आली की मग झाकण ठेवून द्यायचं. झाकण देऊन अगदी आठ ते दहा मिनिटात मस्त पुलाव रेडी होतो. सो तुम्ही बघू शकता पुलाव किती छान झालाय आणि पाण्याचं प्रमाण अगदी व्यवस्थित पडलंय. गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवून एक पाच मिनिट तशीच वाफ राहू द्यायची.
वाव, सो हंडी अगदीच छान आहे बरं का. किती मस्त झालाय बघा पुलाव. अजिबात खाली बुडाला लागलाय वगैरे असं काही झालेलं नाहीये. मस्त मोकळा मोकळा आणि आपल्याला हवा होता तसा झालाय. सो मी तर नक्की ही हंडी रेकमेंड करेन. नेक्स्ट टाइम जर तुम्ही असे काही घेत असाल भांडे तर नक्की घ्या. कसा वाटला कमेंट करून सांगा. Thank you.